हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला प्रॉपर साऊथ इंडियन सांबार कसा बनतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, आणि बऱ्याच प्रकारचे सांबार आहेत, ते सगळे सांबार मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी अगदी जरासं तेल टाकायचं आहे, अगदी दोन तीन थेंब तेल टाकायचं आहे बस. तेल गरम झालं आहे, मी थोडी मोहरी घालते. मोहरी तडतडली की लगेच आपल्याला हे सगळं घालायचं आहे. शे शेवग्याची शेंग आणि कांदा हा लगेच घालायचा आहे. आज माझ्याकडे सांबार कांदे नाही आहे म्हणून मी हा रेग्युलर कांदे घातले, एकच कांदा घातला आहे मी. आता यामध्ये मी पुन्हा लगेच थोडं पाणी घालत आहे. हे बघा, आता यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकत आहे आणि थोडंसं मीठ घालते. सांबार बनवताना नेहमी शेवग्याची शेंग खूप मोठी नाही घ्यायची आहे, इतकी साईजमध्ये ती कट करायची आहे, तेव्हा सांबार एकदम छान लागतो. आता शेवग्याची शेंग थोडीशी शिजलेली आहे आणि त्यामध्ये मी टोमॅटो टाकते. टोमॅटो हायब्रिड टोमॅटो नाही घ्यायचा, एकदम गावठी टोमॅटो तुम्हाला आंबटवाला मिळेल तर तोच घ्या ह्याच्यामध्ये, कारण इकडे आम्हाला आम्ही हायब्रिड टोमॅटो बिलकुल वापरत नाही. जेवढा टोमॅटो आंबट असेल ते चांगलं आहे. आता मी थोडीशी हळद घालते, खूप हळद नाही घालायची आहे. आता ह्या स्टेजला मी चिंचेचा कोळ घालत आहे, चिंचेचं पाणी हे बघा असं घालायचं आहे इथपर्यंत. आणि चिंचेचं पाणी जे घातलं आहे त्यामध्ये ह्या सगळे शिजवून द्यायचं आहे. हे सगळं शिजवायचे आहे पदार्थ. चिंचेचा कोळ यामध्ये घातल्यानंतर चिंचेचा पूर्ण कच्चापणा जाऊन द्यायचा आहे, त्या भाज्यां भाज्या त्यामध्ये शिजवायच्या आहे आणि कच्चेपणा गेल्यानंतरच सांबारची चव ही परफेक्ट लागते.
शिजू द्या अजून थोडं. आता शेवग्याची शेंग ही शिजलेली आहे आणि मी आता यामध्ये सांबार पावडर टाकत आहे. ही सांबार पावडर मी घरी बनवते. एकदम गोल्डन कलर आलेला पाहिजे सांबार पावडरचा. आणि सांबार बनल्यानंतर पण त्याचाही कलर गोल्डन कलर हवा आहे, तरच सांबार छान लागतो. कुठलाही काळपट आणि असा रेड कलर वगैरे नाही पाहिजे सांबारमध्ये. बस हे थोड्या वेळ शिजू द्यायचं आहे. इथे मी जरासं पाणी घालते. आता सांबार मसाला आणि भाज्या सगळ्या एक मिळून झालेल्या आहेत. त्यामध्ये मी आता तुरीची डाळ टाकते आहे. ही शिजलेली तुरीची डाळ आहे, मी अगोदरच शिजवून ठेवलेली होती. आता यामध्ये थोडं पाणी घालत आहे आणि पाणी टाकल्यानंतर चांगला उकळून द्यायचा आहे सांबारला. सांबार खूप घ त्यामध्ये
परत परत
काय
सांबार पण खूप घट्ट नाही.
सांबार खूप घट्ट नाही करायचा आहे, थोडंसं पातळ ठेवायचं आहे. हे बघा, आता या स्टेजला मी ह्यामध्ये इतका गूळ गूळ घालत आहे.
इथे दिसत नाही, इथे दिसत. पुढे करायचं.
हे बघा, आता सांबार एकदम खळखळ उकळलेला आहे, असा उकळून द्यायचा आहे. आणि आता मी गॅस बंद करणार आहे. आणि इकडे फोडणी पात्र घेतलं आहे. फोडणी पात्रामध्ये एक तर तिळीचं तेल घालायचं आहे किंवा तूप घालायचं आहे. तर मी दो कधी दोन्ही घालते. तूप कधी तूप पा हवं असेल तर तेव्हा तूप घालते किंवा तिळीचं तेल घालते. तर साऊथ इंडियन जेवण हे जास्तीत जास्त तामिळनाडूमध्ये तिळीच्या तेलामध्ये जास्त बनतं. थोडं तूप मी कमी करते कारण खूप तरी नाही येऊन द्यायची त्याला, आणि त्यावर तरी बिलकुल आलेली नाही पाहिजे सांबारवर. आता तूप हे गरम झालेलं आहे, मी गॅस बंद करते. त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालूया, थोडे मेथीदाणे घालूया, त्यामध्ये ही मिरची घालूया लालवाली, आणि कढीपत्ता घालूया. आणि ही फोडणी यामध्ये टाकूया. आणि ते फोडणी टाकल्यानंतर थोडासा हिंग वरून घालायचा आहे, बस. हिंग घातल्यानंतर आपण आता थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत, खूप थोडीशी घालायची आहे. आणि कोथिंबीर का चिरून नाही टाकायची, अशी तोडून टाकायची. हे बघा अशी या पद्धतीने तुम्ही सांबार करून बघा. हे बघा, जरा पण त तेलाचा तवंग आलेला नाही यावर, तुपाचा तेलाचा बिलकुल येऊन द्यायचा नाही आहे. आणि कलर हा एकदम गोल्डन कलर आलेला पाहिजे, तेव्हा सांबारची चव खूप छान लागते आणि टेस्टी पण लागतो. असा सांबार तुम्ही जरूर करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. मी अजून भरपूर सांबार शिकवणार आहे वेगवेगळ्या पद्धतीचे. धन्यवाद.